मिरज मनपा शाळा क्रमांक एकोणीसमध्ये वह्यांचे वाटप, श्री वैभव वाघमारे यांचे प्रेरणादायी योगदान. मिरज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील मिरज मनपा शाळा क्रमांक एकोणीस येथे विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे शाळेचे पालकत्व श्री वैभव वाघमारे, उपअभियंता, बांधकाम विभाग, मिरज यांनी स्वीकारले असून त्यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य पुरवण्यात आले. या कार्यक्रमात माननीय उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम व सहाय्यक आयुक्त श्री अनिस मुल्ला यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून ओसंडून वाहत होता. शिक्षणाची आवड जोपासण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी घेतलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक मदतच मिळाली नाही, तर महापालिकेच्या शाळांबाबत सकारात्मक दृष्टिकोनही विकसित झाला आहे. पालकत्व स्वीकारून सामाजिक बांधिलकी जपणारे श्री वैभव वाघमारे यांचे कार्य इतर अधिकारी व नागरिकांसाठीही आदर्श ठरावे, अशी भावना शाळेतील शिक्षक व पालकांनी व्यक्त केली.